शब्दगंध साहित्य परिषद यांच्या वतीनं जागतिक देहदान दिनादिवशी अनेक मान्यवरांचा सत्कार. शब्दगंध साहित्य परिषद शिरोळ यांच्या वतीनं श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक अनिल कुमार यादव यांच्या घरी 13 जून जागतिक देहदान जागृती दिन म्हणून साजरा केला गेला. त्यानिमित्ताने समाजातील वैशिष्ट्यपूर्ण काम करणारे शिरोळ आणि परिसरातील व्यक्तींचा सन्मान अनिल कुमार यादव आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. जीवनात आपल्या आणि स्वइच्छेने अनेक दान करत असतात. ज्याप्रमाणे रक्तदान हे मृतवत शरीरामध्ये प्राण संचारण्याचं काम करतं, त्याचप्रमाणे देहदान हे वैद्यकीय अध्ययन आणि संशोधनासाठी जीवनदायी महादान ठरते. आज देहदान ही बदलत्या काळाची गरज आहे. म्हणूनच मरणोत्तर देहदान सर्वश्रेष्ठ समजले जाते, कारण ते एका नव्या युगाचे महान कार्य आहे. त्यासाठी जात धर्म असा कोणताही भेद नाही. उलट देहदानाचे आणि अवयवदानाचे माणुसकीच्या नात्याने महान कार्य करून वैद्यकीय शिक्षण आणि संशोधनात मोलाचा वाटा उचलता येतो. अवयवदानाने आपल्या मरणानंतर एखाद्याच्या जीवनात आपण जिवंत राहू शकतो आणि यासाठी सगळ्यांनीच देहदान अवयवदान करण्यासाठी पुढे यावे असे आवाहन ज्येष्ठ विचारवंत व्याख्याते बाबासाहेब नदाफ यांनी केलं आहे. आणि यावेळी राजेंद्र प्रधान यांनी देहदान आणि अवयवदान याची शपथ सगळ्यांना दिली. यावेळी देहदान आणि अवयवदान अशा विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Shirol.